नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, उद्या म्हणजेच 19 जानेवारी 2025 रोजी मुक्काम पोस्ट कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी एक भव्य दिव्य कटफळ केसरी असे बैलगाडा शर्यती आयोजित करण्यात आले आहेत. तर मंडळी, या मैदानात नामवंत नंदी येणार असून त्यापैकी आपण मथुर, बकासूर, सर्जा आणि बलमा उद्याच्या मैदानात कोणत्या गटात पळणार हे पाहणार आहोत. तर मंडळी, राहुलभाई पाटील आडिवली यांचा पब्लिकचं भिताड मथुर 1001 हा उद्या गट क्रमांक 24 मध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. त्यानंतर राजधानी एक्सप्रेस बलमा आणि मथुरचा पायरा हा 100% फिक्स आहे. त्यामुळे बलमासुद्धा मथुर संगे गट क्रमांक 24 मध्येच तुम्हाला पळताना दिसणार आहे. त्यानंतर रणजित निंबाळकर सर यांचा हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा तुम्हाला गट क्रमांक 28 तास क्रमांक 5 मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राची शान दशम हिंद केसरी बकासूर तुम्हाला गट क्रमांक 19 तास क्रमांक 2 मध्ये पळताना दिसणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.